रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय हरभऱ्याची भाजी. तर इथे बघा किती छान झालेली आहे भाजी हरभऱ्याची. तर उन्हाळ्यामध्ये गोड आंबट भाजी खूप छान लागते. पण मी याच्यात गूळ आणि चिंच टाकलेली नाही, तुम्हाला जर टाकायची असेल तर टाकू शकता. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते हरभऱ्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि आज आपण हरभऱ्याची भाजी बनवायला घेऊया. आज आपण हरभऱ्याची भाजी बनवतोय. तर ही हरभऱ्याची भाजी एकदम अशी स्वच्छ करून घ्यायची असते, त्याच्यात काड्या वगैरे काही ठेवायच्या नाहीये. सर्व अशा मोठ्या मोठ्या काड्या ते काढून घ्यायच्यात आणि काड्या काढून झाल्यानंतर आपण त्याला साफसफाई करून घेतलेली एकदम व्यवस्थित. तर भाजी करण्यासाठी आपण इथे ही घेतलेली आहे हरभऱ्याची भाजी आणि त्याच्यासाठी मी इथे मिरची काढून घेतलेली आहे हरभऱ्याच्या भाजीसाठी. इथे घेतले मी मीठ, मिरची, लसूण, जिरे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे आपल्याला लई बारीक पण नाही करायचे आहेत आणि लई जाड पण नाही ठेवायचे. भाजीला मसाला असा बनवायचा, असं थोडंसं आपण बाजरीसारखं कसं असतं बाजरी टाकतो असं अशा प्रकारे भाजी व्हायला पाहिजे. बाजरी टाकून बनवतो असे. तर खूप लई बारीक पण नाही आणि लई जाड पण मसाला नाही ठेवायचा. तर ह्यो मसाला करून घेणार आहोत आपण. आणि मी इथं फोडणीसाठी घेतलेले जिरे जिरे आणि लसूण घेतलेला आहे. तर चला आता एकदा ह्यो मसाला बारीक करून घेऊया आपण. इथे मी भाजीचा मसाला बारीक करून घेतलेला आहे. तर आपण आता याच्यात बाजरीचं पीठ घालून घेऊया. हरभऱ्याच्या भाजीला नेहमी बेसन पिठाऐवजी बाजरीचं पीठ घालायचं. तर इथं आपण थोडंसं पीठ घालून घेणार आहोत, एकत्र करून घ्यायचं आहे. इथं एक दीड चमचा मी पीठ घातलेलं आहे, पोळे खायचा चमचा असतो तो. आणि आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर इथे मी पातेलं ठेवलं आहे गरम व्हायला. पातेलं गरम पण झालं आहे, तेल घालून घेऊया. इथे जिरे जिरे घेतले आणि लसूण घेतला, लसूण घालून घेऊया, जिरे घालून घेऊया. इथे जिरे चांगले तडतडून झाले. आपण ही मिरची काढून घेतलेली मिरची बघा कशी बारीक केलेली आहे मी. अशा प्रकारे मिरची आपण बारीक करून घ्यायची, ती पण थोडीशी आपण तळून घेणार आहोत. इथे मिरची पण चांगली तळून निघालेली आहे आपल्याला. हिरव्या मिरचीचा असं वास नको यायला म्हणून आपण थोडंसं मिरची चांगली तळून घेतलेली आहे. आता आपण इथे ही पाणी गरम पाणी करून घेतलेलं आहे, थोडंसं कोमट आहे, एवढं पण गरम नाही, हे घालून घेणार आहोत त्याच्यात. आणि भाजीला हळद टाकते नाही, त्याच्यामुळे आपण हळद इथं घातलेली नाही. पाणी घालून घेऊया.
त्याला मीठ वगैरे मिरचीमध्येच आपण टाकून दिलेलं आहे. तर आता काही मिरची मीठ काही घालायचं नाही आपल्याला याच्यात. आता पाण्याला उकळी घ्यायची आपल्याला, नंतर आपल्याला ही भाजी सोडायची आहे त्याच्यात. तर इथे बघा आपल्या भाजीला किती छान अशी उकळी आलेली मस्त. आणि भाजीला उकळी आली, आपण भाजी टाकली नाही तेच भाजीचा स्वाद इतका छान येतोय ना, खूप छान असा स्वाद येतोय. तर आता आपण त्याच्यात भाजी टाकून घेणार आहोत. इथे मी भाजी घेतली आणि हलवायला लाटणं घेतलेलं आहे. आता आपण लाटण्याने हलवणार आहोत, चमच्याने नाही हलवायची आपल्याला. जसं आपण पिठलं वगैरे हटतो तसं हटून घ्यायची भाजी, कारण की याच्यात पीठ असतं, बाजरीचं पीठ. आणि भाजी चमच्याने पण हलवू शकतो, पण याच्याने जरा व्यवस्थित होतं म्हणून आपण याच्याने हलवून घेणार. याच्यात जे पीठ आहे बाजरीचं ते नीट व्यवस्थित कालवलं जाईल म्हणून आपण लाटण्याने हलवतो. भाजी कधी पण लाटण्यानेच हटायची, म्हणजे मग भाजी व्यवस्थित होते. आम्ही कायम लाटण्यानेच हटतो आणि छान पण होते भाजी. लाटण्याने अशी खाली बसलेली निघून जाते. ही हरभऱ्याची भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे. आता आहे जेवढी तेवढी पण टाकून देणार आहोत आपण. आणि खूप या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये चव देते भाजी खायला, खूप छान लागते भाजी. याच्यासोबत ज्वारीची भाकरी पण खूप छान लागते आणि बाजरीची पण छान लागते. मी तर बाजरीच्या भाकरी बनवते आता. तर बघा इथं भाजीला आता आपण एक उकळी घेऊया. सगळी भाजी टाकून झाली आणि हटून पण झाली नीट व्यवस्थित. कुठे काही गोळे असेल तर असे फोडून घ्यायचे आहेत. आता उकळी तर आपण त्याला असंच हटवत राहणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता कुठून नाही ते मला नक्की कळवा. नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हरभऱ्याची भाजी ही गावाकडेच होते फक्त, आणि अशा पद्धतीने भाजी बनवली जाते. तर तुम्हाला पण बनवायची असेल तर अशा प्रकारेच बनवा, तर खूप छान होते भाजी. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन खेड्यातल्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण भाजीला एक मोठी उकळी घेऊया आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा.
भाजीला छान अशी आता उकळी आलेली आहे बघा, मस्त. आता आपण याच्यातून लाटणं काढून घेऊया आणि परत एक अशी मोठी उकळी घ्यायची आपल्याला भाजीला. तर भाजी छान अशी उकळलेली. तर बघा तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटती कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर इथे बघा आपल्याला भाजी छान अशी उकळलेली आहे आणि घट्ट पण खूप छान झालेली आहे, मस्त आपल्याला जशी पाहिजे तशी झालेली आहे. तर बघा मला असा मोठा मोठा लसूण आवडतो खायला, म्हणून मी मोठा मोठाच लसूण टाकते आणि अशी मस्त छान भाजी झाली. तर तुम्हाला आमच्या इकडची रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.